नांदेड शहरातील विसावा हॉटेल येथे बी पी मंडल यांच्या जयंतीनिमित्त भारतीय पिछडा शोषित संघटना ओबीसी भूषण पुरस्कार वितरण व गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मणराव श्रीसागर यां। यांची उपस्थिती होती व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते ओबीसी भूषण पुरस्काराचे वितरण करण्यात आले तसेच समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले सर्व ओबीसी बांधवांना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो पहिल्या प्रथमच मला माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला भारतीय पिछडा शोषित संघटना नांदेड जिल्ह्यातर्फे मला समाजभूषण पुरस्कार दिला त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि यापुढेही हा पुरस्कार मिळाल्यामुळे माझं काही काम थांबणार नाही मी एक छोटासा कार्यकर्ता आहे मी काम सतत करतच राहणार आणि इतर ओबीसी बांधवांना मी सगळ्यांना एकजूट करण्याचा प्रयत्न करणार आणि सगळं समाज बांधव ह्या ठिकाणी जुळले जातील हे मी सगळ्यांना या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो यापुढे आम्ही व्यवस्थित काम करणार आहे आणि या भारतीय पिछडा सोशियन संघटनेनं अतिशय चांगला पायंडा पाडलेला आहे आजच नाही मागील सात आठ वर्षापासून ओबीसी भूषण पुरस्कार दिले जातात आता यावरचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मरणोत्तर असं भविष्य मरणोत्तर असं आ, ना, ना भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे ते जे मरणोत्तर त्यांना दिलेलं आहे त्यांच्या कुटुंबाला दिलेलं आहे त्या सर्वांसोबत मी प्रत्यक्ष काम केलेलं आहे त्यामुळं मला काही व्यक्त होताना मला भावना अनावर झालेल्या होत्या तरी पण ह्या लोकांचं काम पाहून मी अजून विचारांना द्विगुणित माझे विचार झालेले आहेत त्याप्रमाणे मी सतत माझ्या सर्व समाज बांधव सर्व ओबीसी बांधवाच्या सहकार्याने मी अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो आणि काम करणार आहे यावेळेस फक्त आपल्या सर्व समाज बांधवांना सर्वांना विनंती आहे की बा सेवानिवृत्त जे असतील जे कार्यरत कर्मचारी असतील जे छोट्या तळागाळातले समाज बांधव असतील त्या सर्वांनी आपल्या संपर्कात येऊन ओबीसी चळवळ ही दृढ करावी आणि या ठिकाणाहून आपल्याला कोणाशी वैर नसताना आपल्या सामाजिक बांधिलकीच्या याच्यातून आम्हाला समाजासाठी काम करायचं आहे याचा कोणीही असा या वेगळा अर्थ घेऊ नये आणि ही महाराष्ट्रामध्ये ओबीसी चळवळ ही आता फार पुढे गेलेली आहे आता ही काय कुठे थांबणार नाही तर या ठिकाणी मी सर्व पुन्हा एकदा सर्व आयोजकांचे आभार मानतो भारतीय पिछडा शोषित संघटनेतर्फे बीपी पी जयंती जयंतीनिमित्तानं ओबीसी समाजामधल्या सर्व तळागाळातील जातींना एकत्र आणण्यासाठी त्या सर्व जातीमधल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हे गुणवंताचा गुणगौरव सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे तसेच समाजामध्ये काही व्यक्तिमत्व साठी लढा दिलेला आहे त्यांनी आपलं जीवन या समाजासाठी समर्पित केलेलं आहे अशाही काही समाज बांधवांचा इथं सत्कार केलेला आहे मरणोत्तर चार जणांचा सत्कार केलेला आहे आणि सध्या जे काम करत आहेत आपलं घर दार सांभाळून आणि समाजासाठी योगदान देत आहेत अशाही व्यक्तिमत्वांचा इथं सत्कार करण्यात